अगे पोरी तू दिसती लय भारी, अगे पोरी. आ, दुकानदार, एक किलो खरा शेंगदाणा दे की. शंभर रुपये किलो आहे. हा एक किलो. हम्म. हम्म. हे बघा, हे शंभर रुपये. आ, दुकानदार, एक विचारायचंय. हां आ, पण तुम्ही रागाला जाऊ नका बरं का. तुम्ही लय हाणताव राव. ते काठी जाण लावताय कुणाला काय, गेल्या वर्षानं काठी लावली होती. पण हाणायचं नाव ना तुम्ही मला. हा मग विचारतो, अं, ही शेंगदाणं जर असंच पेरलं तर असंच खरं शेंगदाणं उगून येतील का हो? हा सांगतो की तुला. तू काय कर, आत ये, आत आत ये. अरे ये तर आत सांगतो तुला, व्यवस्थित सांगतो खरं शेंगदाणं कसं उगून येते ते. ये ये की इकडं आतमध्ये. अय, आत नको बाबा, तुम्ही हाणताय राव. चल रे बाबा, ही लय मार कुठं आहे.